सांगली येथे अकरा तारखेला होणाऱ्या ओबीसी वर्ग महामेळाव्यासाठी आज उद्योगमंत्री लक्ष्मण हाके पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते.
होताना दिसून येत नाही, ते बजेट इतर कुठल्या खात्यांकडे वर्ग होताना दिसून येतं. मग असं होणार असेल तर गावगाड्यातला समाजव्यवस्थेमधला जो मागासवर्गीय आहे तो कधी कधी प्रगत होईल, तो पुढे पुढं फ्लोमध्ये कधी येईल?
सांगली जिल्ह्यातील आठ आमदारांनी ओबीसी आरक्षण वर्ग महामेळाव्याला समर्थन नसलं तरी आम्ही विचार करू, असं ओबीसी नेते लक्ष्मण हाके म्हणाले.
तुम्ही इमॅजिनेशन कल्पना करून चाला, जर एस सी एस टीचं इथं विधानसभेला आणि लोकसभेला रिझर्वेशन नसतं तर एस सी एस टी मधला इथला एखादा आमदार खासदार झाला असता का?
याप्रसंगी माजी नगरसेविका शिंदे, माजी महापौर संदीपक ठाकूर, माजी नगरसेविका स्वाती माजी नगरसेविका कल्पनाताई कुळेकर, शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय बापू बिरुटे व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
की आज ओबीसीचा आमदार खासदार शोधायला दुर्बीण घ्यावी लागते. दुर्बिणीनं ओबीसीचा धनगराचा खासदार दुर्बिणीनं शोधावा लागतो, तेली समाजाचा खासदार दुर्बिणीनं शोधावा लागतो, किंवा अजून कुठला कम्युनिटीमधला टक्क्याहून ज्या पन्नास साठ टक्क्याच्या दरम्यान असणारा ओबीसी बांधव जर शांत बसला तर उद्या भविष्यामध्ये काही होऊ शकतं.
पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
त्यामुळं सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी जी भीती व्यक्त केलेली आहे ती रास्त भीती आहे, कारण आम्ही जर शांत बसलो तर भविष्यामधलं आमचं आज रोजी ओबीसीचं आरक्षण हे संपल्यात जमा आहे. आज लोकल बॉडीजमधलं म्हणजे पंचायत राजमधलं आरक्षण संपल्यात जमा आहे. आज इथल्या निवडणुका होत नाहीत. आज शिक्षण आणि नोकऱ्यांच्या एंट्री पॉईंटला जे काही रिझर्वेशन ओबीसीचं दिलं गेलेलं आहे तिथं जर कुणबीकरणाच्या माध्यमातून जर इथं लाखो सर्टिफिकेट इश्यू केली जात असतील तर ओबीसीचं आरक्षण टिकलं कुठं? त्यामुळं आत्ता आज रोजी या महाराष्ट्रामधल्या सर्व ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे की आत्ता आपल्याला रस्त्यावर उतरण्या वाचून पर्याय नाही. आणि एवढं होऊनही जर इथल्या इथले शासनकर्ते लोक जर तुम्हाला इग्नोर करणार असतील तर तुम्हाला आम्हाला येऊ घातलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निर्णायक अशी भूमिका घ्यावी लागेल.
खासदार.
हक्क अधिकाराला पाठिंबाच इथला कुठला लोकप्रतिनिधी देणार नसेल तर ओबीसी सुद्धा विचार करेल उद्या. कारण आत्ता आम्हाला ओबीसी मधला तरुण वर्ग विचारतोय की ओबीसीचं आरक्षण चॅलेंज होत असताना तुम्ही लीडर म्हणून काय काम करत आहात, तुमची भूमिका काय आहे? आता इथं या पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे अनेक नगरसेवक आहेत, अनेक पक्षाचे पदाधिकारी आहेत. आता इथं खोत मॅडम आहेत की ज्या या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या, मैनुद्दीन बागवान साहेब इथं उपस्थित आहेत. ही सगळी मंडळी आहेत की ज्यांना ओबीसीच्या रिझर्वेशनचा फायदा झालेला आहे. रिझर्वेशन असल्यामुळं या व्यक्तींना ती सन्मानाची एक पोस्ट मिळालेली आहे. आणि मग जर ही उद्या जाणार असेल, चॅलेंज होणार असेल तर मग पुढच्या पिढ्यांना या लोकांनी काय सांगायचं हा प्रश्न आता आमची तरुण पिढी आम्हाला विचारते. आणि मग जर लोकल बॉडीजमध्ये जर ही आमची नेतृत्व तयार होत असतील, लोकशाहीचा पाळणा म्हणून ज्या लोकल बॉडीजला पंचायत राजकडे पाहिलं जातं, मग तिथं जर हे नेतृत्व तयार होणार असेल आणि उद्या कायद्याच्या सभागृहामध्ये या, या माणसांनी जाण्याची स्वप्न का बघू नये? या प्रश्नाची उत्तरं आम्हाला जर इथले लोकप्रतिनिधी अथवा इथलं शासन अथवा इथली व्यवस्था देणार नसेल तर मग आम्ही सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मध्यवर्ती ठिकाणी ओबीसीचा मेळावा का घेऊ नये? अशा अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांची उत्तर इथल्या लोकप्रतिनिधींनी आम्हाला द्यावी.
ओबीसीच्या संदर्भातलं जो घटनात्मक अधिकार ज्या आयोगाला आहे त्या आयोगाचं म्हणणं काय आहे, या कसोट्यावर तुम्ही कधी त्याचा अभ्यास करणार आहात की नाही? म्हणून मी वेळोवेळी म्हणत असतो की जरांगे पाटलांना मागणी ठीक आहे, मागणी असू शकते, गरिबी बेरोजगारी असू शकते ना, पण त्याला ओबीसीचं आरक्षण जबाबदार आहे हे जे त्यांना कुणी फिडिंग केलंय किंवा माझ्या मराठा तरुणांना हे जे कुणी सांगितलंय की ओबीसींना आरक्षण मिळाल्यामुळं आमच्यावर ही वेळ आली किंवा उद्या आम्हाला ओबीसीचं आरक्षण मिळाल्यानंतर आमच्या घरावरती डायरेक्ट सोन्याची कौलं येणार आहेत किंवा लाभाच्या योजना येणार आहेत किंवा आमची आर्थिक उन्नती येणार आहे, हे त्यांना सांगितलं कुणी? मुळात रिझर्वेशनची पॉलिसी ही इथल्या सामाजिक डिस्क्रिमिनेशनच्या बाबतीमध्ये, म्हणजे ज्याच्या बाबतीमध्ये ज्यांना सामाजिक दुय्यम वागणूक दिली गेली, ज्यांना हीनतेची वागणूक दिली गेली, ज्यांना तुच्छतेची वागणूक दिली गेली, त्या कम्युनिटीमध्ये जन्माला आल्या कारणानं त्यांना गावगाड्यामध्ये एक वेगळी सापत्न वागणूक दिली गेली, त्या लोकांचं प्रतिनिधित्व म्हणजे रिझर्वेशन आहे. रिझर्वेशन म्हणजे आर्थिक उन्नतीचा प्रोग्राम आहे हे सांगितलं कुणी? इथं सोशल असिस्टन्स आहे, इथं सोशल वेलफेअर आहे, इथं लाभाच्या योजना अनेक आहेत, बेरोजगारीच्या योजना अनेक आहेत. त्यामुळं आरक्षणाकडं आरक्षण मागत असताना आरक्षणाची आणि संविधानात काय मूलभूत तत्व आहेत, संविधानात काय तरतुदी आहेत, ह्या गोष्टींचा अभ्यास नाही असं माझं म्हणणं आहे. या बाबतीवरती मी कितीतरी वेळा त्यांना सांगितलंय की तुम्ही आणि तुमचे सल्लागार किंवा तुम्ही जे काय आता भोसले समिती आहे, सुक्रे समिती आहे, या लोकांनी एकत्रित यावं आणि मग डिस्कशनला बसावं. या लोकल बॉडीज म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, म्हणजे गावच्या ग्रामपंचायतीपासून ते एखाद्या महानगरपालिकेपर्यंत, कॅन्टोन्मेंट बोर्डपर्यंत, म्हणजे सरपंच असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, कोऑपरेटिव्ह सेक्टर असेल, यामधलं पंचायत राजचं जे निवडणुकांच्या संदर्भात जे रिझर्वेशन चॅलेंज झाले आणि ते सन्माननीय न्यायालयामध्ये गेल्या तीन वर्षापासून त्यावरती हिअरिंग होत नाही आहे आणि हे हिअरिंग होत नाही आणि निवडणुका तर सगळ्या थांबलेल्या आहेत. कोल्हापूरची आमची महानगरपालिका असेल किंवा छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादची महानगरपालिका असेल, सांगली महानगरपालिका असेल, चार चार पाच पाच वर्षाचा कालावधी या लोकल बॉडीचा संपून झालेला आहे. तरीसुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या सन्माननीय न्यायालयामध्ये विनंती केली जात नाही की तुम्ही प्राधान्यक्रमानं या सुनावण्या घेतल्या पाहिजेत, या हिअरिंग घेतल्या पाहिजेत, जेणेकरून आम्हाला या निवडणुका घेण्यासाठी आम्हाला आमचा मार्ग उपलब्ध होईल. अशा पद्धतीची कुठलीही मागणी शासनाच्या माध्यमातून होत नाही आणि हा हा एक अंडर करंट पंचायत राजमधल्या निवडणुकांच्या संदर्भातला आहे आणि यामध्ये रितसर रेग्युलर सुनावण्या व्हाव्यात आणि आमचं पंचायत राजमधलं आरक्षण पुढं सस्टेन व्हावं, ते आम्हाला मिळावं, ही मागणीसुद्धा प्राधान्यक्रमानं आमच्या या एल्गार मेळाव्यामध्ये असणार आहे. आणि मग शिक्षण आणि नोकऱ्यांच्या एंट्री पॉईंटचं जे रिझर्वेशन आता चॅलेंज झालेलं आहे या संदर्भामध्ये सुद्धा आमची भूमिका आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच सांगलीचा एल्गार मेळावा होणार आहे आणि या मेळाव्याला तमाम महाराष्ट्रामधून लोक येतील. सांगली जिल्हा संयोजक असला तरी पश्चिम महाराष्ट्रातली लोक तर येतीलच येतील, पण संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक इथं येतील आणि तो लाखोंचा जनसमुदाय अकरा तारखेला या सांगली शहरामध्ये ओबीसींचा असेल. या महाराष्ट्राचे मंत्री महोदय आणि ओबीसींचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ आहेत. या मेळाव्याला उपस्थित असणाऱ्यांपैकी महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार साहेब आहेत. मग त्याचबरोबर वेगवेगळ्या पक्षांचे ओबीसीचे नेते या मेळाव्याला उपस्थित राहू शकतात. मग त्यामध्ये माननीय महादेवराव जानकर असतील, मग त्यामध्ये आमचे प्रकाश अण्णा शेंडगे असतील, त्यामध्ये मग गोपीचंदजी पडळकर असतील, त्यामध्ये धनंजय मुंडे साहेब असतील, त्यामध्ये पंकजाताई मुंडे असतील. आणि त्याचबरोबर आमच्या या सांगली जिल्ह्याचे किंवा महाराष्ट्राचे नेते माननीय अण्णासाहेब, माजी मंत्री अण्णासाहेब डांगेसुद्धा उपस्थित राहणार आहेत. मुस्लिम समाजामधून शब्बीरभाई अन्सारी उपस्थित राहणार आहेत. सांगली आणि मिरज कुपवाड महानगरपालिकेतले अनेक म्हणजे बागवान साहेब आहेत, मला वाटतं आणखी इद्रिस नायकवडे साहेब आहेत, म्हणजे भरपूर मंडळी आहेत. मला खूप लोकांची नावं घेता येतील. सांगलीमध्ये सुद्धा ओबीसींचा एल्गार मेळावा हा खूप मोठ्या प्रमाणात सांगलीमध्ये होतोय आणि खऱ्या अर्थानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये ओबीसींचा मनामध्ये जी एक ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ओबीसींच्या मनामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला डोळ्यासमोर ठेवून जी संभ्रमावस्था आहे, जी नैराश्याची भावना आहे, हीच भावना या पश्चिम महाराष्ट्रामधल्या नेत्यांच्या आणि जनतेच्या मनामध्ये सुद्धा आहे. आणि हाच अप्रोच डोळ्यासमोर ठेवून आम्ही सांगली येथे हा मेळावा घेत आहोत आणि हा लाखोंच्या संख्येनं हा मेळावा होईल. आणि मला वाटते रॅलीचं पण आपलं नियोजन आहे आणि एक चांगलं नियोजन ओबीसीच्या हक्क आणि अधिकारांच्या मागण्यांसंदर्भातलं असेल असं या कार्यक्रमाचं स्वरूप आहे, नियोजन आहे.